नमस्कार आयकॉन महाराष्ट्र मध्ये आपले स्वागत छत्रपती संभाजीनगर शहरातील एका तरुणाने छावा चित्रपटाचे तिकीट घेऊन या आणि मोफत दाडी कटिंग करून जा शंभू नगरातील रामा सलूनचे रामेश्वर दळेकर यांची अनोखी संकल्पना काय आपण जाणून घेऊया या संकल्पनेविषयी आणि त्यांच्या शब्दामध्ये रामेश्वर दळेकर यांच्याकडून कारखेडा परिसर शिवनगर तिथं माझं सलून आहे रामा सलून जी अशी आहे की छावा पिक्चर अति खूप छान आहे आणि मी खूप पाहिला मला मनातून खूप आवड आहे म्हणून माझ्या एक मनातून हर माझे जितके कस्टमर किंवा सगळे माझी शिव शिवपर्मी यांच्यासाठी एक ऑफर ठुली की एक फ्री म्हणून हेअरकट करू आलो मी शेविंग आणि हेअरकट हे फिरी चार दिवसासाठी मी माझ्याकडून करत आहे त्याची योजना कशी राहणार आहे त्याची योजना अशी आहे कोणी गर्दी नाही करू एक एक नंबर लागणार व्यवस्थित होणार आणि त्याला सर्व्हिस फुल भेटणार चार दिवस तारीख आहे आपली नाही आता कोणत्या दिवसापासून सोमवार मंगळवार बुधवार आणि गुरुवार चार चार दिवसासाठी आहे आपले आणि तिकीट दाखल्या आपण ते हे देऊ शकतो आपण तिकीट तुमच्याकडे जमा करायचं माझ्याकडे जमा कोण येऊन दाखवून तिकीट माझ्याकडे जमा करायचंय फ्री झाडी ते रिजल्ट करून आणि काही लोकांनी समजा ऑनलाईन तिकीट काढले तर मग त्यांच्या कसं मोबाईल मध्ये फोटोग्राफ करायचा हे करून त्याचा नंबर राहील मोबाईल नंबर राहील माझ्याकडं आणि त्याला करून देऊ शकता एक तिकीट सोमवार त्या बंद येऊ शकतो येऊ शकता मग काही अडचण त्याच्यासाठी लेडीज साठी काही आहे आणि लेडीजला बी फ्री आहे ना लेडीजचा फक्त हेअरकट भेटला येणार आहे कोणत्या तारखेपासून हो? आणि किती तारखेपर्यंत राहणार चोवीस तारखेपासून तार छावा चित्रपट घेऊन या आणि तिकीट जमा करायला था। दाढी कटिंग फुकट मोफत करून घ्या तर काय वाटतंय कसं पाहतो तुम्ही याच्यात सर्वप्रथम जय शिवराय जय शंभूराजे जय भीम जय महाराष्ट्र रामा धळेकरांनी हा जो उपक्रम घेतला आहे छान उपक्रम घेतलेला आहे तर त्याचं आपण कौतुक करूया कारण की काही नसताना त्याच्यामध्ये एवढं असं मोठी त्यांनी डेअरिंग दे केली आहे तर खरंबूद कौतुकाची बाब गोष्ट कोड़ कोड़ आहे दुसरी सगळी त्याचा असा विचार आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा जो चित्रपट काढलेला आहे तो आपल्या येणाऱ्या पिढींवर त्याचा संस्कार पडायचे आपण हिंदू सनातन आहे जे आहे ते संस्कार आहेत ते आपलं समाजासाठी त्यांनी काय केलं आहे काय नाही हे जनतेवर पोचावलं पाहिजे अशी त्याची विचारभावना आहे आहे त्याच्यासाठी त्यांनी हा राबविलेला आहे त्या आपण कोणती चांगली गोष्ट आहे ती अभिनंदन तिथे राबव होते त्याच्याबद्दल तरुण पिढीला या निमित्ताने दे काय संदेश देणार तरुण पिढी या निमित्त संदेश देणार आहे की काही असं शेवटी किती असलं तरी शेवटी आपण आपला स्वराज्यासाठी लढा की संभाजी महाराजांनी ज्यांनी जे केलेलं आहे ते ते स्वराज्यासाठी लढले आपले लढले स्वराज्यासाठी म्हणजे येणाऱ्या पिढीसाठी स्वराज्य देश आपल्या काय आपली आपली संस्कृती काय जुनी संस्कृती काय ते जेवण ठेवा इतिहास जेवण ठेवला इतिहास जेवण ठेवला तर ते जीवन राहणार आहे छत्रपती शिवाजी महाराज राज्य म्हणजे अठरा पगड जातीसाठी हा छत्रपती शिवाजी महाराज राज्य म्हणजे अठरा पगड राज्य आहे आणि तेच राज्य कंटिन्यू पुढे व्हायला पाहिजे छत्रपती संभाजी महाराजांनी सर्व काही केलं असतं पण त्यांनी नाही त्यांनी म्हटलं असतं की त्यांनी बलिदान देऊन त्यांनी सर्व एकत्र केलं सर्वांना स्वराज्याची स्थापना झाली तिला तुम्ही जेवण ठेवा पूर्ण आख्यामध्ये त्यांचे जे विचार आहेत ते मुलांच्या युवा पिढीमध्ये त्यांचे विचार झाला पाहिजे ज्या प्रमाणात चित्रपट आहे त्या विषयाने आदर्श शिकवण आहेत त्याचबरोबर संभाजीराजे आज पूर्ण भारतामध्ये त्यातील चित्रपट काढून ते दिलेले आहेत की लोकांना की चित्र चित्रसंभाजी काय आहे लोकांना आज कळलंय चित्रपटामार्फत आणि एवढे दिवस लोकांना एवढी आयडिया नव्हती आता चित्रपट काढल्यापासून खूप चांगलं काम केलेलं आहे त्याप्रमाणे लोकांना माहिती पडले संभाजी राजे काय होते आणि चांगला हे पुढे त्याच्यामुळे एक चांगली आयडिया केलेली आहे की बाबा काय जे चित्रपट बघतील किंवा बाबा त्या निमित्त काय होत नाही की बाबा मला हेअर कटिंग करत करता पण जे चित्रपट बघतील तेव्हा तेव्हा त्यांना कळेल की बाबा संभाजी राजे काय होते आणि काय नाही आपल्याला सर माझं नाव दीपक सकाराम महाडिक नाना शिवनगर भारतीय जनता पार्टीचा मंडळ सरचिटणीस आहे आमच्या भागामध्ये सामा सरून जे आहे त्याचे प्रोपराइटर रामेश्वर गाळेकर यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम राबवण्यात ते येत आहे त्यांनी ठरवलेला एका छावा चित्रपट जो कोणी बघून येईल आणि त्याचं तिकीट दाखवेल तर त्या किती जरी असेल म्हणजे संख्या किती जरी असेल तरी मोफत त्या माणसाची दाढी कटिंग किंवा महिलांची जे काही पार्लर रिलेटेड असेल तर ते मोफत रामा सलून तर्फे करून देण्यात येणार आहे अशा अतिशय स्तुत्य उपक्रमासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असे नवीन नवीन प्रयोग त्यांनी करावं आणि समाजात एक नवीन आयडिया देत राहावे समाजाला रा सुद्धा या निमित्ताने शहरवाशांना काय आवाहन करणार मी या निमित्ताने शहरवाशांना हेच आवाहन करेल का कर तुम्ही जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या मध्ये जे पिक्चर आलेला आहे छावा त्यात जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन आणि जास्तीत जास्त जमा करून आमच्या रामा सदून मध्ये तारखे मी इथला एक रहिवासी आहे रामा सडून आमचं फार जुनं आहे इथे आमचं जसं आम्हाला मला कळालं की रामा आता सोमवार ते गुरुवार येणार आहे छावा चित्रपट जो पण कोणी त्याचं तिकीट घेऊन आल्यानंतर तो त्याची तारी कठीण फ्री करणार आहे फार चांगला उपक्रम राबवतोय या उपक्रमाने जे कोणी राहिलेले आहे जे कोणी बघताय ते आपण नंतर बघू टॅक्स फ्री झाल्यावर बघू ते जाऊन छावा पिक्चर बघतील आणि लवकरात लवकर तो पिक्चर बघितण्यात येईल आणि त्यांना कळेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय होता त्या उद्दिष्टाने त्याने हा कार्यक्रम ठेवलेला आहे उपक्रम ठेवलेला आहे त्याबद्दल त्याचं हार्दिक अभिनंदन असेच उपक्रम तो जीवनामध्ये समाजासाठी करत राहावं आणि त्याच्या त्यासाठी त्याला शुभेच्छा शहरवासियांना आव्हान तर नाही तर माझं एक वैयक्तिक मत असं आहे की जे कोणीही आपल्या महाराष्ट्राच्या मातीत आपली महाराष्ट्राची जी, जी माती आहे ती संतांची आणि महापुरुषांची माती आहे महाराष्ट्रामध्ये जेवढेही संत आणि महापुरुष लाभले ते कोणत्याही मातीला ना लाभलेले नाही आहे हे आपलं सौभाग्य आहे तर आपण प्रत्येक संतांना आणि महापुरुषांना कोणत्याही जातीत न वाटता माणूस म्हणून त्यांच्याकडे माणुसकीच्या नात्याने बघावे आणि ह्या पिक्चरातून तो उपदेश कारण की छत्रपतींनी अठरा पकड जाती आणि बारा बरोधीदारांना घेऊन स्वराज्य उभं केलेलं होतं छत्रपतींचं स्वराज्य हे कोणत्या एका विशिष्ट लोकांसाठी नव्हतं हे सगळ्या दुर्बल घटकांसाठी उभं केलेलं स्वराज्य होतं स्वराज्याची नीव ही महाराष्ट्राने रचलेली आहे याच्याकडे आपण फार काळजीपूर्वक बघितलं पाहिजे आणि त्यांचा इतिहास त्यांचं संस्कृती ही आपण जपली पाहिजे की येणाऱ्या काळात पण जपली पाहिजे आणि आता पण जपली जय महाराष्ट्र नमस्कार जय महाराष्ट्र माझं नाव शैलेश राज वगैरे तर रामा जेम्स सलून याचे प्रोपरायटर रामेश्वर दळेकर यांनी आपल्या छत्रपती संभाजीनगर मध्ये पहिल्यांदाच असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे तर त्यांचा असा उद्देश आहे की तरुण पिढींनी छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी कसे कसे लढले काय काय कार्य केले त्यांनी हा त्यांचा उद्देश तरुण पिढींना पोहोचवण्यात येणार आहे तर त्यांना त्यांचा सांगण्याचा उद्देश असा आहे की ज्या ज्या तरुण छावा हा चित्रपट बघितला तर बघितल्याच्या नंतर त्यांचं सलूनमध्ये येणे आणि त्यांना मोफत हेअरकट आणि बी एड करून मोफत करून मिळणार आहे तिकीट आणल्यानंतर त्याच दिवशी काय नंबर वगैरे तिकीट आणल्याच्या दिवशी किंवा तिकीट दुसऱ्या दिवशी सुद्धा हा कार्यक्रम हा उपक्रम करून घेऊन दोन दिवस तिसऱ्या दुसरा दिवस आणि तिसरा दिवस